ठाणे ग्रामीण बॅन्ड्समन पोलीस भरती दोन हजार चोवीसमध्ये विचारलेला प्रश्न बघा. जर ए बरोबर एम दिलेला आहे, बी बरोबर एम मायनस फोर दिलेला आहे आणि सी बरोबर एम प्लस टू दिलेला आहे, तर four A plus three B minus four C याचा अर्थ म्हणजे बरोबर किती येणार आहे असा प्रश्न विचारलेला. तर सर्वप्रथम बघा कशाची व्हॅल्यू काय दिलेली आहे ती लिहून घेऊ आपण. मग चार एची किंमत किती आहे, तर एची किंमत डायरेक्ट लिहायची एम, मग चार एम प्लस तीन बी, बीची किंमत किती आहे एम मायनस फोर आहे, मग एम मायनस फोर वजा सात किती आहे, सीची किंमत एम प्लस टू, एम अधिक दोन अशी आहे. मग यांची जर आपण सॉल्व केलं तर इथे येईल चार एम प्लस हा तीनने एमला गुणलं तीन एम, वजाचं चिन्ह आहे किंवा ह्या तीनने ह्याला गुणलं वजा चारला तर वजा बारा येईल, म्हणजे ह्या तीनने ह्याला गुणलं तर किती येणार, वजाचं चिन्ह जशाल तसं ठेवलं, तीन गुणिला चार बारा, वजा इथे सातने गुणायचं आहे, वजा सातने एमला गुणलं वजा सात एम, वजा सातने दोनला गुणलं वजा चौदा, सात दोन्ही चौदा. मग आता तीन एम चार एम सात एम होतात, वजा बारा वजा सात एम वजा चौदा, मग हा प्लसवाला सात एम आणि वजावाला सात एम कॅन्सल होईल, वजा बारा आणि वजा चौदा यांची जर आपण बेरीज केली तर बारा प्लस चौदा सव्वीस होतील आणि दोघांना वजा वजाचं साईन आहे म्हणून वजाचं चिन्ह लागेल, तर वजा सव्वीस म्हणजे ऑप्शन क्रमांक सी हे तुमचं उत्तर असणार आहे. जर तुमचे काही गणिताचे प्रश्न असतील माझ्यापर्यंत पोहोचवायचे असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुप आहे बघा, त्यावरती तुम्ही तुमचे डाऊट्स मला पाठवू शकता. आपण फक्त एकोणसाठ रुपयामध्ये इथे फुल चॅप्टर वाईज व्हिडिओची सुरुवात केलेली आहे. तर हे व्हिडिओज कोणते कोणते आहेत ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.